सर्वांना प्रभू येशूच्या नावात सलाम. लोकशक्ती न्यूज आयोजित वक्तृत्व स्पर्धा, ऑनलाईन खुल्या स्पर्धा यामध्ये मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. माझे नाव जेसिका रवींद्र शिंदे आहे. राहणार चिपळूण, जिल्हा रत्नागिरी. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकत आहे. विषय ख्रिस्ती समाजातील पुढाऱ्यांच्या जबाबदाऱ्या. खरा पुढारी इतरांचे हित लक्षात घेतो. तो स्वतःचे हित व महत्त्व यांची अपेक्षा करीत नाही. आत्मिक पुढारी देवासंबंधी इतरांचा विश्वास वाढीस लावत असतो. यहोशवा हा अत्यंत विश्वासू सेवक होता. पुढाऱ्यांचे तप कर्तव्य म्हणजे शिस्तपालन. शिस्तबद्ध वातावरणाकडे जाताना पुढाऱ्याने पुढील गोष्टी कराव्या. पहिली म्हणजे सर्व प्रीतीने करा, सर्व विचारपूर्वक करा. दुसरी, ज्याने चूक केली त्याची आत्मिक पुनर्स्थापन करा, त्यासाठी प्रार्थना करा. मार्गदर्शन करणे हा पुढाऱ्यांच्या जबाबदारीतील भाग आहे. कळपाच्या पुढे पुढारी असावा. पुढाऱ्याने भविष्यासाठी चांगल्या योजना आखल्या पाहिजे. स्वतः होऊन जबाबदारी स्वीकारणे हे पुढाऱ्याचे लक्षण आहे. यहोशवा असाच पुढारी होता. अलीशा स्वतः पुढारी झाला. असेच आम्हीही असा पुढारी झालो पाहिजे. मला या विषयावर बोलण्याची संधी दिली म्हणून मी तुमचे आभारी आहे आणि मी देवाचेही आभार मानते. आमेन. जय ख्रिस्त.